दिनांक तेरा एप्रिल दोन हजार सतराच्या शासन निर्णयाद्वारे महाराष्ट्र पोलीस विभागात विविध प्रकारच्या प्रवर्गामध्ये केलेल्या उत्तम कामगिरीबद्दल आणि उल्लेखनीय प्रशंसनीय सेवेबद्दल राष्ट्रपतींचे पोलीस पदक, पोलीस पदक व पोलीस शौर्य पदक प्राप्त पोलीस अधिकारी व अंमलदार यांना बोधचिन्ह, सन्मानचिन्ह प्रदान करण्याकरता दिलेल्या मंजुरीनुसार सन दोन हजार तेवीस या वर्षाकरता पोलीस अधिकारी व अंमलदार यांना पोलीस महासंचालकांचे सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देण्यात येत असते. महाराष्ट्र दिनाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील पोलीस अधिकारी आणि अंमलदारांना उत्तम कामगिरीसह उल्लेखनीय आणि प्रशंसनीय सेवेबद्दल पोलीस महासंचालकांचे सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र जाहीर करण्यात आले आहे. यामध्ये सांगलीतील सात अंमलदारांसह कोल्हापूर जिल्ह्यातील चौदा तर सातारा जिल्ह्यातील नऊ जणांचा समावेश आहे. पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या सहीने शुक्रवारी तब्बल आठशे जणांची यादी जाहीर करण्यात आली. महासंचालकांचे सन्मानचिन्ह जाहीर झालेल्यांमध्ये सांगली जिल्ह्यातील अनिल सूर्यवंशी, शरद माने, महेश जाधव या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकांसह हवालदार सागर लवटे, संजय माने, राजेंद्र पाटील आणि पोलीस नाईक संदीप नलावडे आदींचा समावेश आहे.